गरीबाची पोर
माझी झाली कलेक्टर.
काय हो? हे पडलंय? हा. आलं ना शंभर. ही होती मोठी पार्टी नाही का?
इथे पडले ना.
भीमाच्या शिकवणीनं
सुधारलं माझं घर, भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर.
गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
उपाशी राहून आम्ही दिवस काढला.
उपाशी राहुनी आम्ही दिवस काढला.
पोरांना येळीवरती शाळेत धाडलं.
पोरांना वेळेवरती आम्ही शाळेत धाडलं.
रोज लाकडाची मोळी,
रोज लाकडाची मोळी
वाहायच्या डोईवर. रोज
लाकडाची मोळी वायाच्या डोईवर. भीमाच्या शिवाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
भुकेन माझं पोट लागायचं पाठीला, जमवून पैसा पैसा ठेवायचे गाठीला. जमवून
पैसा पैसा ठेवायचे बाजूला.
ठरविलं होतं तिला पदवीला विद्याधर.
ठरविलं होत तिला ठरविलं विद्याधर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
भीमाच्या
शिकवणीनं सुधारलं माझं घर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
पतीला दिल्याला सत्यवचन पाळलं.
पतीला दिल्याला सत्यवचन पाळलं.
पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं.
पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं.
रडून आसवानी भिजायचा पदर.
रडून आसवानी भिजायचा पदर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.
बाबाच्या वाटेने आम्ही चाललो म्हणून.
बाबाच्या वाटेने आम्ही चाललो म्हणून.
दिल्लीहून आली पोरगी माझी कलेक्टर बनून.
दिल्लीहून आली पोरगी माझी कलेक्टर बनून. दिल्लीहून
म्हणे कष्टाची ठेविली कदर.
विष्णू मनी कष्टाची ठेविली कदर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कले कलेक्टर. जय भीम.
जय भीम.
नमो बुद्धाय.
आता बोला कोणीतरी जरा.